प्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांची प्रेम कहाणी खूपच खास आहे. हॉस्पिटलमध्ये झालेली भेट ते लग्नापर्यंतचा प्रवास याबद्दल सयाजी शिंदे यांच्या पत्नी अलका शिंदे यांनी एक भन्नाट किस्सा सांगितला आहे. सयाजी शिंदे यांच्या पत्नी अलका शिंदे यांनी त्यांच्या पहिल्या भेटीचा किस्सा सांगितला आहे. पतीचं कौतुक करत काय म्हणाल्या अलका शिंदे, पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. सयाजी शिंदे हे मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते आहेत. आजवर त्यांनी मराठी, हिंदी आणि दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीत काम केलं आहे. सयाजी शिंदेंनी त्यांच्या अभिनय शैलीने अनेकांची मनं जिंकली आहेत. त्यामुळे त्यांचे अनेक चाहते निर्माण झाले आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, त्यांच्या पत्नीसुद्धा त्यांच्या खूप मोठ्या चाहत्या होत्या आणि आजही त्या त्यांच्या चित्रपटांबद्दल त्यांना अभिप्राय कळवत असतात, असं त्यांनी स्वतः सांगितलं आहे. सयाजी शिंदे यांच्या पत्नी अलका शिंदे यांनी नुकतीच ABP माझाला मुलाखत दिली आहे. यामध्ये त्यांनी त्यांच्या प्रेम कहाणीबद्दल सांगितलं आहे. सयाजी शिंदे व त्यांची भेट कशी झाली, त्यांचं लग्न कसं जुळलं, या सगळ्यांबद्दल त्यांनी खुलासा केला आहे. मुलाखतीत त्या त्यांचे पती सयाजी शिंदे यांच्याबरोबरच्या पहिल्या भेटीबद्दल म्हणाल्या, माझ्या बहिणीचे मिस्टर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते आणि मी तिकडे त्यांना पाहायला गेले होते. तेव्हा मला कळलं की तिथे सयाजी सर आहेत. मी त्यांची फॅन होते, कारण त्यांचं रंगभूमीवरील काम मी पाहिलं होतं. शोभायात्रा हे त्यांचं नाटक त्यावेळी सुरू होतं. तर मी तिथे जाऊन त्यांना भेटले, त्यांच्याकडून ऑटोग्राफ घेतला. सयाजी शिंदेबरोबरच्या पहिल्या भेटीबद्दल त्या पुढे म्हणाल्या, त्यावेळी त्यांना जॉन्डिस झाला होता. त्यांनी त्यावेळी मला काय वाचतेस वगैरे विचारलं होतं. मी सांगितलं की अमुक अमुक पुस्तक वाचत आहे वगैरे. तेव्हा मी MA करत होते. ते म्हणाले, मला पुस्तक देशील का वाचायला? मी मनात म्हटलं, वा, चांगली गोष्ट आहे, इतका मोठा माणूस आपल्याकडे काहीतरी मागतोय. मग त्यानंतर मी घरी येऊन त्या सगळ्यांबद्दल सांगितलं. अलका पुढे म्हणाल्या, मी त्यानंतर सगळं विसरून गेले. पण 2-3 महिन्यांनी मला त्यांचा फोन आला की अगं तू हे पुस्तक दिलेलंस, तुला परत हवंय की नको? मग त्या निमित्ताने आम्ही खरं तर भेटलो आणि मग तेव्हा मैत्री झाली. त्यानंतर 2-3 वर्ष आम्ही एकमेकांना ओळखत होतो. नंतर आम्ही लग्न करण्याचा निर्णय घेतला. अलका यांना मुलाखतीत पुढे प्रश्न विचारला, अभिनय क्षेत्रातील कारकीर्द थोडीशी अस्थिर मानली जाते, त्यामुळे जेव्हा तुम्ही लग्न करण्याचा निर्णय घेतला तेव्हा घरच्यांची काय प्रतिक्रिया होती, असं विचारल्यावर त्या म्हणाल्या, माझी सगळी भावंडं माझ्यापेक्षा मोठी आहेत. माझी आणि सयाजी आमची भेट झाली त्या दरम्यान माझे वडील वारले. तेव्हा माझा मोठा भाऊ होता, ज्याला फक्त एका गोष्टीबद्दल अडचण होती की आमच्या दोघांमध्ये 15 वर्षाचं अंतर होतं. त्यामुळे त्याने फक्त म्हटलेलं की तू कसं जुळवून घेशील, कारण असं म्हटलं जातं की इतक्या वयाचं अंतर असू नये. पण आमची त्यासाठी तयारी होती. मग सयाजींना भेटल्यानंतर त्यांनी सहमती दिली, कारण सयाजींनी सगळ्यांना आपलंसं करून घेतलं.
तर हा होता सयाजी शिंदे आणि अलका शिंदे यांच्या प्रेम कहाणीचा भन्नाट किस्सा. तुम्हाला यांची जोडी आवडते का? सयाजी शिंदे अभिनेते म्हणून कसे वाटतात हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.